हात वरती कर. विरुद्ध आविष्कार जाधव डोंबा वडलावा. पप्पू हुंबे पांच आत्या. शंकर काळेचा पट्टा जाधव विजय झाला. पांडुरंग जाधवचा चिरंजीव विजय झाला. वा, गर्जे लढाई लागलेला आहे. शंकर काळेचा पट्टा नातेपुते विजय झाला. वा, खट्ट आणि खच्चर गोष्टी चालू आहे. राहुल डोंबाळे यांच्याकडून पाचशे रुपये जाधवला. सह्याद्री अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष धनराज रुपनावर आखाड्यावरती यावो. दादा शिंगाडे यांचा सन्मान आखाड्यावरती झालेला आहे. संजय धायगुडे पाच म्हणून आत्या. दादा लाला मसुगडे वसतात आखाड्यावरती. सुभाष मारकर आखाड्यावरती. लालासाहेब वसतात कुठं आहे? लालासाहेब वसतात आत्या. शिवाजी रुपनावर आपण आत्या. हो हो, गर्जे लढतोय बोला. तुषार मसुगडे अंदूर आणि विशाल उर्वरे राजडचा. थोडं खाली आहे. शीतल वातावरण झालेलं आहे. सूर्य अस्तमनास गेलेला आहे. आजीनाथ करे वसतात डोंबावले एकेकाचा तुफानी पैलवान आणि बलदंड तब्येत. कपडे काढल्यावर बघावं आजीनाथ करेला असा लक्ष्मण करे वस्तादचा बंधू आता हरिभक्त पारायण झाले आणि आजीनाथ करे वस्ताद यांच्याकडून मी कुस्ती निवेदक हनुमंतराव शेंडगे माझ्यासाठी पूजा दिल्या. आजीनाथ वस्ताद मी तुमचा आभारी आहे, कारण कुस्ती बरोबर निवेदकाचं कौतुक केलेलं आहे आणि मलाही ऊर्जा दिली आहे. धन्यवाद आजीनाथ करे वस्ताद. किरण चौगुले, ओंकार तांबे, अण्णा वाघमोडे, संग्राम शेंडगे आणि अथर्व जगताप. पैलवान बापू सरगर उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आखाड्यावरती या बापू सरगर.
छगन भाऊ
प्रेक्षणीय होती त्या मग सगळं जातो. घेतलं का ते? ठीक आहे, तयार लागा.
संग्राम शेंडगे, अथर्व जगताप शेवट आणि अंतिम पुकार आहे. ओंकार तांबे, अण्णा वाघमोडे, अभिजित येळे, किरण चौगुले परत पुकार नाही. विनोद होंबे, हनुमानवाडीचे सरपंच, आपण या आखाड्यावरती या. संस्थापक अध्यक्ष मंगेश रुपनावर साहेब, आपलं हार्दिक स्वागत आहे. हो, गर्जे आहे गर्जे. वा.